अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
रावेर लोकसभेसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांनी रावेर येथे आज दिनांक तेरा मे रोजी सकाळी सात वाजता मतदानाचा हक्क हा या प्रसंगी बजावला आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करण्याचे आवाहन त्यांनी या प्रसंगी केले आहे. तसेच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे खेवलकर यांनीही कोथळी येथील मतदान केंद्रावर जात मतदानाचा हक्क या प्रसंगी बजावला आहे.
हक्क बजावला आहात आपण, काय भावना?
आज ख मी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि माझ्या स्वतःसाठी हक्क बजावलेला आहे. तर भावना खूपच म्हणजे अगदी गहिवरून येण्यासारख्या आहेत आणि जनतेचा खूप मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि हा विजय नक्की आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.